पाच दिवस झाले येईल तो.
तर पाहू शकता म्हशी. कुठून आला माल हे? गुजरातून आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोर.
याचे दीड लाख रुपये सांगितले भैया.
दीड लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
दोन हजार नवीन आलेलं
अं, जाफरमध्ये येते ना?
ओरिजिनल जाफरमध्ये भैया, सहा दात आहे.
मॉडेल आहे आणि याची क्वालिटी नाही,
एकदम
सहा दातामध्ये आहे.
क्वालिटी आज काय नाही.
चमडा मिमडा एकदम कापड मिपड एकदम रेशम सारखं आहे.
याला आठ वर्षाच्या नंतर बघा या क्वालिटीला.
हर गोष्टीमध्ये भैया, हर गोष्टीमध्ये सड जात अंगलोट एकदम नंबर आहे, कास कसोटा ओरिजिनल जातीमध्ये म्हशी भेटणार भैया आपल्याला.
एअरपोर्ट नाही निघाले तुझा एअरपोर्ट तो नंतर मला बोला. बिल्जियम कंट्री बेल्जियम. हे बघा याच्या चमडा बघा, या- याला म्हैस म्हणतात म्हैस.
एकदम हे आहे ना, हे
पूर्णाची पुळी कशी,
हा
संपूर्ण भरल्यानंतर समजा बघा भैया त्याला.
पूर्णाची पुळी, पूर्णाची पुळी त्याची पुळी फिकी आहे.
पाहू शकता मित्रांनो, समोर अं, म्हैस बाजार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. संपूर्ण या दावणीची काय किंमत आहे तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. पाहू शकता खूप म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तुमची आहे का?
गुजरातून आलेले मला गुजरात.
गुजरातून म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गिर जाफर येतात ना?
जाफर जाफर.
जाफरात मित्रांनो पाहू शकता. तुमची आहेत का? एक मिनिट पाहू शकता. काका नाव काय तुमचं?
माझं नाव शेख मोईन.
अहो, एकदा तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी सत्याऐंशी साठ सत्तेचाळीस.
म- म्हशीची किमती सांगता का? हिची काय सांगली किंमत काका?
हिची किंमत आहे
पाहू शकता जाफरमध्ये येते ना?
जाफर.
जाफर आहे मित्रांनो. एक लाख पस्तीस हजार किंमत सांगलेली आहे. कि- किती येताना आहे?
तिसऱ्या
तिसऱ्या येताना आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एक लाख पस्तीस हजार किंमत सांगलेली आहे. ही- हिची काय किंमत सांगली का?
हिची एक पाच.
एक पासष्ट.
हम्म
कि- किती येताना ही पण?
ही ती दुसऱ्या तिसऱ्या नाही तिसऱ्या
तिसऱ्या येताना आहे मित्रांनो. तर अं, किंमत अं, सा- सांगायला काका. हिची काय सांगली काका?
सत्तर.
सत्तर हजार सांगली का?
एक लाख सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगलेली आहे. किंमत क- काका कमी जास्त होईल ना बेटिंगमध्ये बसल्यावर?
हा, कमी जास्त होते.
कमी जास्त होईल मित्रांनो. ही हिची काय सांगली काका किंमत?
अं, ही एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. कास कि- किती महिन्या गाभण आहे?
नाही, याला झाली नाही.
या झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिची काय सांगली किंमत? संपूर्ण जाफर म्हशी आहेत ना काका?
हा, जाफर. हिची एक एक पंच्याऐंशी.
एक पंच्याऐंशी सांगलेली आहे मित्रांनो. म्हैस पाहू शकता तुम्ही समोर.
आता इली आहे ती.
आता इली आहे ही वासरू आहे का?
हम्म.
आता इलेली आहे मित्रांनो. एक किती सांगली किंमत म्हणली काका?
एक पंच्याऐंशी.
एक पंच्याऐंशी हजार किंमत सांगलेली आहे. जाफरामध्ये येते मित्रांनो, पाहू शकता. आता आता इलेली आहे. वासूर पूर्ण बघ त्याचं. एक लाख पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगलेली आहे. तर मित्रांनो कोणा पाहिजे असेल तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा. खूप चांगल्या जाफर म्हशी आहेत मित्रांनो परभणीच्या बाजारामध्ये. हिचे काय सांगली काका किंमत?
तिची तीस एक एक ऐंशी.
एक ऐंशी सांगलेली आहे मित्रांनो. एक लाख ऐंशी हजार किंमत सांगलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
हम्म, हे एवढा पसंत केला.
का याची काय सांगली काका? काका याची काय सांगली किंमत?
तिचे दोन लाख.
दोन लाख रुपये किंमत सांगलेली आहे.
हा, दोन लाख.
किती इथं नाही काका ही?
ते दुसरे.
दुसऱ्या इथं नाही का? तर पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्या इथं म्हैस आहे, जाफरमध्ये येते ना,
हम्म जाफर आहे, प्युअर जाफर आहे.
प्युअर जाफर आहे मित्रांनो. याची काय काय सांगली किंमत?
ते दोन दोन लाखाचे आहेत.
दोन दोन लाखाचे मित्रांनो संपूर्ण. हे ही पण आहे ना, ही दोन लाखाची. किती इथं नाही काका ही?
दुसरा दुसरा तिसरा आहे, तिसरा आहे नाही.
दुसरे ही तिसऱ्या इथं आहे, ही दुसऱ्या इथं नाही मित्रांनो.
दुसरा.
ते दोन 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 लाखाच्या म्हशी आहेत मित्रांनो, पाहू शकता. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही काकाचा नंबर कॉल करा, किंमत कमी जास्त होईल का? ही ही तुमची लावणी का ही?
ते- त्यांचे ते हातात हातात काठी आहे का?
हा ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण मित्रांनो दावण पाहू शकता. तुमची आहे का? तर मित्रांनो पाहू शकता खंडोबा बाजारामध्ये खूप मोठ्या मोठ्या दावण लागले आहेत म्हशीच्या मित्रांनो. संपूर्ण गिर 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 म्हशी आहेत मित्रांनो, जा जाफरमध्ये येतात मित्रांनो, पाहू शकता. नाव काय तुमचं?
मग शेक्यास
फोन नंबर सांगा तुमचा.
नंबर नव्वद अडतीस दहा एकाहत्तर.
नव्वद एकवीस. काय सांगली किंमत याची?
त्याची साडे एक सात.
एक लाख एक लाख सात हजार का? साठ हजार सांगलेली आहे. जाफरमध्ये येते ना?
हा, प्युअर जाफर.
किती किती इथं नाही?
तिसरा नाही, तिसरा.
तिसरा नाही का?
हो.
का याची काय सांगली किंमत?
ये एक साठ.
एक लाख साठ हजार सांगलेली आहे. जाफर आहे ही पण.
हो, जाफर.
किती इथं नाही?
दुसरा.
दुसऱ्या नाही मित्रांनो, पाहू शकता. हिची काय सांगली का काय किंमत?
त्याची एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगलेली आहे. ही किती इथं नाही?
दुसरा नसेल.
दुसऱ्या नाही मित्रांनो. हिची काय सांगली काका?
त्याचे दोन दहा.
दोन लाख रुपये किंमत सांगली. येईल का आता? किती दूध चालू आहे हिला?
चौदा लिटर.
चौदा लिटर चालू आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही काकाचा नंबरवर कॉल करा. काका एकदा नंबर सांगा पुन्हा एकदा तुमचा.
सांगा नंबर.
सत्त्याण्णव तेवीस तेरा अठरा त्र्याहत्तर.
सत्त्याण्णव तीन. ठीक आहे मित्रांनो, कोणा अं, परभणीच्या बाजारामध्ये खूप मोठ्या चांगल्या पर- म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. तर या दावणीला आपण आता भेट दिलेली आहे. तर पाहू शकता खूप चांगल्या म्हशी आहेत मित्रांनो. काका किंमत कमी जास्त होईल ना भेटीमध्ये बसल्यावर?
होईल होईल.
किंमत कमी जास्त होईल मित्रांनो, पाहू शकता. हिची काय किंमत सांगली?
त्याची दोन दहा.
दोन लाख रुपये किंमत सांगलेली आहे. प्युअर गिर जाफर आहे का?
गिर जाफर.
गिर जाफर आहे मित्रांनो. किती ताण आहे काका ही?
ते ती तिसऱ्यानं.
तिसऱ्या नाही. हिची काय किंमत सांगली?
त्याची दोन लाख.
दोन लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
देणे देण्यामध्ये बसल्या कमी जास्ती होते.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तुम्ही काकाचा नंबर कॉल करा. किंमत मित्रांनो पाहू शकता. आता आपण या दावणीला भेट देणार आहोत मित्रांनो. काय किंमत आहे तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत. बाबा, नाव काय तुमचं?
माझं नाव जानकीराम रायमले, परभणचे.
अं, कोणत्या गावच्या? परभणीच्या का?
हा, हो, नव्याण्णव बावीस अकरा अठ्ठ्याण्णव पन्नास.
तुमचा फोन नंबर सांगा. नव्याण्णव हा हा तर अं, मला म्हशीची किंमत सांगा एकदा
मग ती आता कमीत कमी पावणे दोन लाखापासून एक लाख चाळीस हजारापर्यंत.
या दावणीला.
हां,
फोनला एकदा सांगा किंमत काय म्हणली?
एक लाख चाळीस हजारापासून एक लाख पंच्याहत्तर हजारपर्यंत एका म्हशीची किंमत
हा, तर अं, किंमत कमी बस बैठकीमध्ये बसल्या कमी जास्त कर होईल ना?
होईल ना का? होईल ना.
तर मित्रांनो पाहू शकता, हे दावण आहे मित्रांनो.
बघा ही एक बघा बघा.
आता तो साडे तीन लाख चाळीस हजार दोन म्हशी त्याच्या
सहा दात आहे दादा.
हा,
तीन लाख चाळीस हजार त्या दोन इकल्या आता एवढ्या.
तर पाहू शकता मित्रांनो, जाफर म्हैस आहे.
हा, व्यापार म्हैस.
तुम्ही काय घ्यायला का, बघायला का?
कच्च्या दुधाची आहे.
पाहू शकता मित्रांनो,
सकाळी काल काल
काल काल येते ते.
काल येली
हो, अर्धा टॅक्सी दोन
म्हैस. ते खावड आहे दादा.
समोर मित्रांनो काका पाहतात मी म्हैस घेण्यासाठी.
म्हशीच्या तीन लाख चाळीस हजार. हो, वार्ता दोन म्हशीच्या तीन लाख चाळीस हजार.
सकाळी कच्च्या दुधाची काल येली ती.
खाली लिहिल्या म्हैस म्हैस आहे मित्रांनो. तर पाहू शकता.
का बापू काय आवाज दिला माझे?
काका, ही किती इथं नाही?
हा,
ही दुसऱ्यानी.
दुसऱ्या नाही का?
हा, दुसऱ्यानी.
काय म्हणली याची किंमत?
तिचे सांगायला एक ऐंशी सांगायला.
एक लाख ऐंशी हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
हम्म.
दुसऱ्या हिची काय किती इथं नाही?
ही दुसऱ्यानीच आहे.
दुसऱ्या नाही का?
हम्म.
आता हे किती किती दूध चालू आहे?
ही का काल येली.
खाली येईल का?
काल कच्च दूध आहे गेली.
हा, एक सत्तर सांगायला.
हिची काय सांगली किंमत?
तिची एक सत्तर.
किती इथं नाही?
ती तीस दुसऱ्याने ही बी.
दुसऱ्या नाही मित्रांनो. हिची काय सांगली?
ही बी दुसऱ्याने मुर्रा आहे ही.
मुरा आहे का?
हम्म.
मित्रांनो पाहू शकता, मुरा आहे.
हिचे दीड लाख सांगायले.
दीड लाख रुपये किंमत सांगलेली आहे हिची. हिची काय सांगली काका?
हिचे दीड लाख.
दीड लाख रुपये सांगली का? हिचा वासरू आहे का हे?
हो, चार दिवस झाले येऊन.
चार काय दूध चालू आहे ना?
अं, नऊ लिटर.
नऊ लिटर चालू आहे मित्रांनो.
साडेचार चालू. ही गाभण आहे.
गाभण आहे का? हिची काय सांगली किंमत?
ही दुसऱ्यानी वगैरे.
हा,
किंमत अं, एक साठ सांगायलो.
तर क- किंमत कोणाला पाहिजे, म्हैस को- शेतकऱ्या कोणाला आवडली तर किंमत कमी जास्त होईल ना का?
हो, होईन, कमी जास्त होईल.
तर कोणाला पाहिजे असली मित्रांनो या दावणीची म्हैस तर तुम्ही काकाच्या नंबर कॉल करा. खूप चांगल्या म्हशी आहेत, किंमत कमी जास्त होईल.
त्या दोन इकलेले ते समोर.
कोणत्या तिची काय? मित्रांनो पाहू शकता, ह्या दोन म्हशी विकलेल्या आहेत. ही केवढं?
हे साडेतीन लाखाला ऐकला.
ही साडेतीन लाख रुपयाची मित्रांनो म्हैस आहे.
जोडा ऐकला.
स- दो- जोडा का?
जोडा हा, साडेतीन लाखा.
साडेतीन लाख रुपयाला मित्रांनो दोन म्हशी विकलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. दोन्ही बिन गिरजा परत ना?
पाठीमागून. हो, गिर जाफर आहे.
तर पाहू शकता मित्रांनो,
पाठीमागून प्युअर जाफर आहे.
प्युअर जाफर म्हशी आहेत. साडेतीन लाख रुपयाला दोन्ही पण म्हशी विकलेल्या आहेत. किती दिवस घेतात दिलेले आहे?
चार चार दिवस घेईन अजून.
चार चार दिवस घेईन का?
हे, हे.
तर पाहू शकता मित्रांनो, दोन म्हशी सा- साडेतीन लाख रुपयाला दिलेले आहेत.
अठरा लिटर दूध.
अठरा लिटर दूध देतात का?
नऊ नऊ.
नऊ नऊ देतात का? तर पाहू शकता मित्रांनो म्हैस. तर मित्रांनो पाहू शकता, बाबांना खंडोबा बाजारामध्ये म्हैस खरेदीसाठी आलेले आहेत मित्रांनो. का किती म्हशी घेतल्या बाबा तुम्ही?
दोन घेतल्या.
किती लाखाला घेतल्या?
साडेतीन लाखाला.
नाव काय आहे तुमचं?
वामन भोपा जाधव.
गाव कोणतं आहे?
केळी तांडा.
कोणी कोणता जिल्हा येते?
हिंगोली.
हिंगोली येते का?
हो.
तर तुमच्यापासून घेतल्या का म्हशी?
हो.
तुमचं नाव काय?
तर आपलं संजय जानकीराम रायमले.
अं, परभणीचे आहे ना तुम्ही?
हो, परभणी.
तर तुमच्यापाशी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतात ना?
हो.
तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, कोणाला म्हशी पाहिजे असेल तर मी एकदा पुन्हा नंबर विचारतो, नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास चौदा शहाऐंशी.
ठीक. या क्वालिटीमध्ये म्हशी मित्रांनो म्हशी आहेत, पाहू शकता. आता बाबाने घेतलेल्या साडेतीन लाख रुपयाला म्हशी घेतल्या आहेत मित्रांनो. गिर जाफर आहे. किती?
ती दुसऱ्यानी बघा रे.
दुसऱ्या नाही का ही पलीकडची?
ही तिसऱ्यानी.
तिसऱ्या नाही मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हं.
आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये म्हशी गेलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता या.
कुठं पत्ता सांगून इकडे.
मित्रांनो मित्रांनो आपण ह्या दावणी आलेले आहेत. तुमच्यात का दादा? दादा, नाव काय तुमचं?
सुभाष.
गाव कोणतं आहे?
शिंगणापूर.
अं, किती म्हशी आहेत तुमच्या दावणीला?
दोन आहे दादा.
काय किंमत सांगली आहे म्हशीची?
यांचे सांगाल दादा तीन लाख तीस हजार.
दोन्हीची का?
दोन्हीचे.
तीन लाख तीस हजार का?
हो दादा.
दोन म्हशी आहेत मित्रांनो. जाफर आहेत ना दोन्ही पण?
दोन्ही जाफरे आहे दादा.
दोन्ही जाफर आहेत मित्रांनो.
सहा सहा दात वगैरे बापू.
सहा सहा दातामध्ये आहेत का?
हो, सहा सहा दात.
अं, तर किंमत का कमी जास्त होईल ना? एकदा तुमचा फोन नंबर सांगा.
हो, होऊन जाईल दादा. कमी जास्ती. ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव पस्तीस.
हो. तर कोणाला मित्रांनो हे जोडी म्हैस पाहिजे असली तर तुम्ही दादाचा नंबर कॉल करा. तीन लाख पस्तीस हजार का? तीन लाख दादाने तीन लाख पस्तीस हजार किंमत सांगलेली आहे. तर पाहू शकता किती किती दिवस घेता हिला?
हे चार चार दिवस घेऊन दादा.
चार चार दिवस घेऊन मित्रांनो पाहू शकता. किती अं, दूध काय चालू होती पहिल्या पहिल्या त्याला? दुसरा दुसरा नाही का?
दुसरे नाही दादा.
दूध काय दूध दूध काय चालू होतं?
हो, दुसरे नाही. याला दूध नाही दादा, हे गाडीचा माल आहे, हे गुजरातचा माल आहे.
गाडीचा माल भूत- भूतानचा का?
हा, गुजरात गुजरात.
गुजरातचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
गाडीचा माल आहे लगे.
गाडीचा माल आलेला आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही दादाचा नंबर कॉल करा मित्रांनो, खूप चांगला म्हशी आहेत.
आपल्याला एकदम नंबर एक आहे, बिस्किट आहे एकदम गोळ सारखे, कापड मिपड एकदम जाती मितीमध्ये एकदम ओरिजिनल आहे.
ते म्हैस बघा मोठी कडची आणि पुन्हा सांगा आम्हाला काय आहे ते.
बोला ना भैया.
तुमचं आहे का दादा? नाव काय तुमचं?
सुनील यशवंतगिरी.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणपन्नास बत्तीस पंधरा.
किती म्हशी आहेत तुमच्या दावणीला?
माझ्यापाशी सध्या सात म्हशी आहे भैया.
सात सात म्हशी आहेत का?
हो.
तर मला किंमत सांगता का? हिची काय किंमत सांगली?
त्याचे दीड लाख रुपये सांगितले भैया.
दीड लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
ते दोन हजार चोवीस तीन महिने आलेला
अं, जाफरमध्ये येते ना?
ओरिजिनल
मोठा.
आहे आणि याची
जाफर मध्ये भया सहा दात आहे
सहा
क्वालिटी नाही, याची
एकदम
दातामध्ये आहे.
क्वालिटी आज काय नाही.
चमडा मिमडा एकदम कापड मिपड एकदम रेशम सारखं आहे.
याला आठ वर्षाच्या नंतर बघा या क्वालिटीला.
हा
हर गोष्टीमध्ये भया, हर गोष्टीमध्ये सड जात अंगलोट एकदम नंबर आहे.
एअरपोर्ट नाही निघाले तुम्हाला एअरपोर्ट तो नंतर मला बोला. बिल्जियम कंट्री बेल्जियम.
कास कसोटा ओरिजिनल जातीमध्ये म्हशी भेटणार
हा
हे बघा याच्या चमडा बघा, या- याला म्हैस म्हणतात म्हैस.
भया आपल्याला एकदम. हे आहे ना, हे
पूर्णाची पुळी कशी,
हा
संपूर्ण भरल्यानंतर समजा बघा भया त्याला.
पूर्णाची पुळी, पूर्णाची पुळी त्याची पुढे फिकी आहे.
हे आपला लॉट आहे भया, समजा दाखव एकदा.
मला एकदा किंमत सांगा तुमच्या म्हशीची.
हा सांगतो भया काय ते
तर पाहू शकता मित्रांनो, आता या दावणीला आपण भेट दिलेली आहे मित्रांनो. पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो या दावणीला.
त्याला किंमत सांग. एकदम मलमल कापड कसं असलं तसं आहे त्याचं एकदम. तुमची मरून जा म्हैस पण फेल नाही निघा अशी वस्तू काय बघा नाही. डायमंडचा खडा डायमंड एकच येलेली बा, बाकीचे संपूर्ण गाभण भाऊ.
गाभण आहेत का?
हो.
दादा पुन्हा एकदा नंबर सांग तुझा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणपन्नास बत्तीस पंधरा.
ठीक आहे दादा, हिची काय किंमत आहे?
त्याचे एक लाख पासष्ट हजार सांगायला भैया.
किती ताण आहे?
ते दुसरे येताना भैया सात हात आहे.
सहा दात आहे का? हि- हिची काय किंमत सांगली?
याचे बी एक पासष्ट सांगायला भैया. याचे ते दुसऱ्याने समजा दुसऱ्यानेच वगैरे भैया, समजा सात सात आठ वासर आपल्यापाशी,
किती ताण आहे? दुसऱ्या आहेत का? हा, का हिची काय किंमत सांगली?
हे बेटा भरला रे एकदम.
पण त्याचे दीड लाख रुपये सांगितले ना भैया.
हा, दीड लाख रुपये, दीड लाख रुपये किंमत सांगली आहे मित्रांनो. आता आप बघलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
हा हा हे बी सहा दात आहे, याचे दीड लाख रुपये सांगालो भैया.
हिची काय सांगली दादा? दीड लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोर.
याचे एक लाख साठ हजार सांगालो भैया.
हम्म.
याचे एक लाख पाच साठ हजार सांगालो.
हिची काय सांगली?
याचे बी साठ सांगायला, याचे बी साठ सांगायला भैया.
तर दादा किंमत हा, तर पाहू
एकदा पाठीमागून कसोटा सांगा.
लहान काय करतात मोठं धमाका आहे दोन हजार पंचवीस.
शकता मित्रांनो, कास पाहू शकता मित्रांनो तुम्ही समोर.
हे बघा
तुमच्याकरता पाच हजार रुपये कमी द्या आम्हाला. तुम्ही बी अशी घ्यायची मागावर शोभाचे ना भाऊ, एवढं काय एवढं पटलं तर द्या म्हणून, तर देऊ नका आम्हाला.
समदे एअरपोर्ट म्हणजे समदे एअरपोर्ट एकदम दुधाच्या घागरे, एकदम दुधाच्या घागरे समदे.
शेतकरी मित्रांनो, कोणाला म्हैस आवडे आवडत असेल तर तुम्ही दादाच्या नंबर कॉल करा. दादा किंमत कमी कमी जास्त होईल ना भेटी बसल्यावर?
एकदम काय टेन्शन नाही,
काय गॅरंटीचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
टेन्शन नाही.
ठीक आहे दादा.
बोलू मी बोलू.
आता मित्रांनो हे आपण दावणीला आलेला दावणी पिस आलेले आहेत मित्रांनो. या दावणीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहू शकता तुम्ही म्हशी तुमच्या का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो समोर म्हशी. हे आता आपण या दावणीला भेट देणार आहोत मित्रांनो. हे संपूर्ण दावणीची काय किंमत आहे तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमची आहे का? तर नाव काय तुमचं?
हा, फोन नंबर फोन नंबर काय?
हा फोन नंबर ते मार्ग
एक मिनिट एक दादा, नाव काय तुमचं?
शेख अप्पू.
हा, फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट शहात्तर अठ्ठ्याहत्तर सत्त्याण्णव.
हा, तुमच्यापाशी कोणत्या जातीच्या म्हशी भेटतात?
जाफर म्हशी, प्युअर जाफर गिर.
प्युअर जाफर. तर मला एकदा किंमत सांग भाऊ, याची काय किंमत आहे?
हिची का दीड लाख.
दीड लाख रुपये आहे का? अं, गाभण आहे का?
हा गाभण आहे.
किती अं, किती ताण आहे?
हा दुसऱ्या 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 दुसऱ्या
तिसरा नाही का? दुसरा नाही. हिची काय किंमत सांगली?
तिचे एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगली मित्रांनो या म्हशीची. हिची काय सांगली?
तिचे का दोन लाख.
दोन लाख रुपये किंमत सांगलेली आहे. किती ताण आहे?
दुसऱ्या तिसऱ्याने.
तिसरा नाही का? दूध काय चालू आहे ना? म्हणजे पहिले गाभण आहे का?
गाभण.
हिची काय किंमत सांगली?
तिचे का तिचे एक सत्तर. एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगली आहे मित्रांनो. हिची काय सांगली?
तिची एक नव्वद.
एक नव्वद एक नव्वद हजार किंमत सांगली आहे मित्रांनो, एक लाख नव्वद हजार. हिची काय सांगली?
एक तीस.
एक लाख तीस हजार किंमत सांगली आहे, पाहू शकता तुम्ही समोर. हिची काय सांगली?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार किंमत सांगलेली आहे. प्युअर गिर गिर जाफरात मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हा गिर जाफर गिर.
हिची काय किंमत सांगली?
एक ऐंशी.
ऐंशी का? हिची काय सांगली?
तिची दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजाराची मित्रांनो म्हैस पाहू शकता, दोन लाख दहा हजाराची आहे. हिची काय किंमत म्हणजे अं, किती दातामध्ये आहे?
सहा चार जाते.
चार दातामध्ये आहे. हिची काय सांगली किंमत?
तिची एक नव्वद.
एक नऊ दहा एक नऊ दहा हजार रुपये किंमत सांगलेली आहे, एक लाख नऊ हजार रुपये. तुम्ही पाहू शकता मागून का- कसोटा कसा आहे मित्रांनो, पाहू शकता. कास पाहू शकता मित्रांनो मागून संपूर्ण या दावणीची तुम्हाला किंमत काय आहे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अरे इधर आ. अरे जरा
तर पाहू शकता मित्रांनो, आता या दावणीला आपण का- या दावणीच्या काय म्हशीची किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अं, काका नाव काय तुमचं?
अजीज भाई.
हा, फोन नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चाळीस शहाऐंशी दहा.
हा, तुमच्यापाशी कोणत्या जातीच्या म्हशी भेटतात?
जाफरी, मालवा, सिंगाडू सगळे जातीची.
हा, सगळे सगळ्या जातीचे आहेत का?
हा,
मला तुमच्या म्हशीची किंमत काय सांगा.
त्याची एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगलेली आहे.
हा, केलेली.
इलेली आहे का? हिचं हे मित्र वगार आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
आठ दिवसाची
आठ दिवसात इलेली आहे. दूध काय चालू आहे ना?
नऊ लिटर.
नऊ लिटर चालू आहे मित्रांनो. एका टायमाचं ना?
दोन टायमाच.
दोन टायमाचं नऊ लिटर दूध चालू आहे. हिची काय किंमत सांगली?
हा, त्याची एक बेचाळीस.
हिची काय किंमत काय सांगली? एक लाख बेचाळीस हजार आहे. ही पण इलेली का?
ए पडेल खोले. हा हा हा, याची एक हकालो.
हिची काय सांगली किंमत? हिची
हा,
हिची काय काका सांगली किंमत?
ये गाभन है, ये जाफर है ओरिजिनल.
गाभण आहे का? कोणत्या जातीची आहे? ओरिजिनल जाफर आहे का?
हा
तर पाहू शकता मित्रांनो म्हैस.
हा, याची एक पस्तीस,
हिची काय म्हणली किंमत? एक लाख पस्तीस हजार किंमत सांगली आहे. हिची काय सांगली किंमत?
त्याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगलेली आहे. तर हिची हिची काय सांगली?
ये देखो, ये बैग है अभी चालू है, खींचो. खाली क्या कहा था अभी?
सोमवार को जने आली.
इधर ला.
तर मित्रांनो पाहू शकता म्हैस. तर मग काकापाशी या क्वालिटीचे जनावर आहेत. कोणा पाहिजे असेल तर कॉलवर कॉल करा मित्रांनो, पाहू शकता समोर.
ये बच्चा है उसका, हाँ, देशमुख साहब.
वो चंद्रा. जवानी.
महाराज
मित्रांनो, या म्हशीचा सौदा चालू आहे, तुम्ही समोर पाहू शकता. एक लाख पंचेचाळीस हजार किंमत सांगलेली आहे.
खाली बघ, खाली खाली दाखवा, खाली खाली चांगली आहे लई.
हा मित्रांनो, कास पाहू शकता तुम्ही, एक लाख बेचाळीस हजार किंमत सांगलेली आहे.
जवानी की वगार है.
या म्हशीचा मित्रांनो सौदा चालू आहे. तर मित्रांनो, कोणाला म्हशी आवडत असेल तर तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. काका, किंमत कमी जास्त होईल ना?
होऊन जाईल, होऊन जाईल.
वेटिंगमध्ये बसल्या मित्रांनो किंमत कमी जास्त होईल, तुम्ही पाहू शकता.
वस्तू आहे.
मित्रांनो, खंड परभणी परभणीमधला खंडोबा बाजार म्हशीचा बाजार खूप मोठा असतो मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला मी म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण गिर गिरमुरा आहेत मित्रांनो, जाफर आहेत, सॉरी तुमच्यात का?
पचास वन पचास पंधरा नव्वद पंचवीस.
बहात्तर. हा, नाम क्या आहे?
गणिबे परतूर.
तर म्हशीची काय किंमत सांगली आहे?
तिचे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार सांगली का? अं, जाफर आहे काय?
दोन दात आहेत.
दोन दात आहे का? हिची काय सांगली किंमत?
तिचे एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार का? तर पाहू शकता मित्रांनो म्हैस.
दहा लिटरची चालू आहे.
हा,
दहा लिटर चालू आहे.
या इकडे, या इकडे.
हा, पाच दिवस झाले येईल तो.
छुटकार सब
नाही नाही, सब नाही.
तर पाहू शकता म्हशी.
ये भाई ये अपना ना भाई गाड़ी ने भेज मिला
डायरेक्ट गाडी का माल.
कुठून आला माल हे?
गुजरात, गुजरात.
गुजरातून आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोर गुजरातचा माल आहे मित्रांनो. प्युअर हे आहेत ना, जाफर आहात ना, गिर जाफर आहात ना?
प्युअर जाफर है.
तर पाहू शकता मित्रांनो, कास पाहू शकता समोर तुम्ही.
हाँ, गिर जाफर.
हिची काय किंमत म्हणली?
हे सकाळी गेली.
सकाळी लिहिली का? हिची काय किंमत म्हणली?
तिची बी एक पासष्ट.
ही एक लाख पासष्ट हजार हिची एक लाख पासष्ट हजार किंमत सांगली दोन्हीची पण.
तिची बी एक पासष्ट.
प्युअर जाफर म्हशी आहेत मित्रांनो, पाहू शकता. क्वालिटी एक नंबर आहे.
यांची घ्या.
हो,
हा, दादा बोलो.
ठीक आहे,
चॅनल का नाव.
एक मिनिट बाय, मला किंमत सांग ना पटपट. हिची काय किंमत सांगली काका?
ह्याचे ह्याचे दीड लाख.
हा, दीड लाख रुपये किंमत सांगली का? कि- किती इथं नाही?
हे दुसरं नाही.
दुसरा नाही का? हिची काय किंमत सांगली?
ह्याचे एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार का? किती इथं नाही?
हे तिसरं वेतन आहे.
तिसरा नाही. हिची काय किंमत सांगली?
ह्याचे बी एक लाख पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो, पाहू शकता समोर.
हो.
जाफर म्हैस आहे ही पण.
जाफर.
ती मुरा मुरामध्ये येते का?
हा, मुरा मध्ये.
हिची काय किंमत सांगली?
ह्याचे एक वीस सांगायले.
एक लाख वीस हजार का? तर मित्रांनो, कोणाला म्हशी आवडत असेल तर तुम्ही काकाचा नंबर कॉल करा. खूप चांगल्या म्हशी आहेत या दावणीला प- परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये. माझ्या चॅनलचं नाव आकाश सूर्यवंशी ब्लॉग आहे. पंधरा हजार सबस्क्रायबर आहेत. मी याचे व्हिडिओ बनवतो.
बरं.
पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या म्हशी आहेत. तुम्हाला का पाठीमाग कासोटा पण दाखवतो. त्या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, म्हशीचा कासोटा पाहू शकता मित्रांनो या दावणीचा. खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो खंडोबा बाजारामध्ये. तर पाहू शकता मित्रांनो ही म्हैस.
नाव काय तुमचं?
दीपक राजगिरी.
फोन नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव अठरा अडतीस अठ्ठ्याहत्तर शहात्तर.
किती म्हशी आहे तुमच्या दावणीला या?
दोन आहे.
दोन आहेत का?
हा, तिची एक लाख तीस सांगायला.
तर या म्हशी काय किंमत सांगली?
याचे एक पासष्ट.
मित्रांनो पाहू शकता एक लाख तीस हजार किंमत सांगलेली आहे.
हा
हिची एक लाख पासष्ट हजार किंमत सांगली आहे.
एक लाख पासष्ट तिची.
हा
तर किती इथं नाही?
दुसऱ्या दुसऱ्या सहा सात आठ.
दुसरी नाही का? सहा सात दातामध्ये आहेत मित्रांनो.
हा दुसऱ्या हा याला आठ लिटर चालू कच्चा.
दूध काय चालू होईल आता? आठ आठ लिटर का?
आठ लिटर कच्चा चालू कच्चा.
हा, तिचं आता येईल का?
ती आता येली चिकावर.
चिकावर आहे मित्रांनो, पाहू शकता. तर मित्रांनो कोणाला म्हशी पाहिजे असेल तर, आवडत असेल तर या दावणीच्या, तर तुम्ही दादाचा नंबर कॉल करा. खूप चांगला. दोन्ही जाफर आहेत ना?
हा दोन्ही छापर.
दोन्ही जापर.
दोन्ही जाफर जाफर म्हशी आहेत मित्रांनो. तर कोण आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करा मित्रांनो. ठीक आहे दादा. पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या मोठ्या दावणी आहेत. का तुमच्या आहेत का?
हा बालासाहेब सोळंके.
नाव काय तुमचं? तुमच्यापाशी दावणीला किती म्हशी आहेत?
तीन.
तीन आहेत का?
हा
तर फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस अठ्ठावन्न अठ्ठावीस बारा.
हिची काय किंमत सांगली?
एक साठ.
एक लाख साठ हजार सांगलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. किती इथं नाही?
हा
तिसऱ्या नाही का? दुसऱ्या नाही का?
तिसऱ्या.
तिसऱ्या नाही मित्रांनो, पाहू शकता. जाफरमध्ये येते नाही पण प्युअर जाफर आहे मित्रांनो, पाहू शकता.
जाफर, प्युअर जाफर, काटेवाडी,
काटेवाडीमध्ये येते का?
प्युअर काटेवाडी.
काटेवाडी जाफर आहे मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही. हिची काय सांगली किंमत?
तिचे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
गेलेलं नाही आज.
तर पाहू शकता मित्रांनो, माझं आकाश सूर्यवंशी ब्लॉग.
युट्यूबला सर आले त्याच्यामुळे टाकायला
तर पाहू शकता मित्रांनो. काका याची काय किंमत म्हणली?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार सांगली का? ती ती तुमचीच आहे का?
त्या नाही, ती नारायण मामाच्या.
तर पाहू शकता. तर किंमत काका कमी जास्त होईल ना?
होईन होईन, सौद्यात बसल्या होईन.
तर बैठी सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो किंमत कमी जास्त होईल, पाहू शकता. प्युअर जाफर आहेत, काटेवाडी काटेवाडी जाफर आहेत.
काटेवाडी जाफरी.
हिची काय किंमत सांगली?
तिचे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार सांगली आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. किती इथं नाही?
दुसऱ्या नाही
दुसऱ्या नाही. तर पाहू शकता मित्रांनो समोर, दुसऱ्या इथं नाही. तर कोणाला शेतकरी मित्रांनो पाहिजे असेल तर तुम्ही काकाचा नंबर कॉल करा.
पगार आहे काटेवाडी.
खूप चांगल्या गॅरंटीच्या म्हशी आहेत मित्रांनो काकापाशी. तुम्ही डायरेक्ट कॉल करू कॉल पण करू शकता मित्रांनो. काका ठीक आहे, येऊ का?
हो या या.
हिला सोडा, जाऊ दे. ही बघा, कोणती बघा. हा? तुम्ही ना दुसरे कोणी बघते त्याला काय? हो बघा, सात आठ वगैरे बस केवढं बघा.
गावाने गावाने.
जाफरमध्ये येते काही पण?
हा जाफर म्हणजे हा प्युअर जाफर आहे.
कोण कोणती जाफर येते ती? कोणती
प्युअर पण जाफर जाफर आहे.
जाफर आहे मित्रांनो, पाहू शकता.
हा तिचे एक पासष्ट म्हणाले.
काय सांगायची किंमत? एक लाख पाच हजार सांगले. तुमचं नाव काय का?
ते नारायणराव काळदाते.
फोन नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव तेवीस सतरा शेहेचाळीस ऐंशी.
तर तुमच्या दावणीला किती म्हशी आहेत?
म्हणजे जे चार होत्या, एक एकली एक राहिली, चार तीन राहिले, ती एकली एक चाळीस.
एक ती केवढं ऐकली? एक लाख चाळीस हजार ऐकली का?
हा
तर हिची काय किंमत म्हणजे किती येता नाही?
एक पासष्ट. दुसऱ्या बघा
दुसऱ्या वगैरे मित्रांनो, पाहू शकता. हिची काय सांगली किंमत?
तिची एक साठ म्हणाले.
हा, एक लाख साठ हजार चांगली इलेली आहे काही?
गाव येलेली ती येलेली आहे.
दोन्ही हिला काय दूध चालू आहे?
कच्चं दूध आहे.
कच्चं दूध आहे का? हिची काय किंमत सांगली?
तिचे एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत सांगली आहे मित्रांनो, पाहू शकता. एक हिची एक एक पंचावन्न हजार किंमत सांगली आहे मित्रांनो, एक लाख पंचावन्न हजार रुपये. हिची एक लाख साठ हजार सांगलेली आहे. पाहू शकता म्हशी. त्या दोन इलेल्या आहेत मित्रांनो, ही गाभण आहे. किंमत कमी जास्त होईल ना?
कच्चं दूध आहे.
पाहू शकता मित्रांनो, मीटिंग मीटिंगमध्ये बसल्या कमी जास्त होईल किंमत. बघा, नाव काय तुमचं?
बबन तानाजीराव जंगाले,
गाव कोणतं आहे तुमचं?
परभणी.
परभणीचे आहे का?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच नव्वद चाळीस नव्वद.
तुमच्यापाशी किती म्हशी आहेत?
चार म्हशी.
चार म्हशी आहेत का?
हो, व्यापार आहेत, गुजरातचा माल आहे.
हा,
काल गाडी उतरली होती, चार इकल्या, चार राहिल्या.
आठ म्हशी होत्या, चार इकलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता.
हो हो.
काका, हिची काय किंमत सांगली?
तिचे सांगितले एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगलेली आहे. किती नाही?
हा, तिसऱ्यानं सहा दात वगैरे.
तिसऱ्या नाही मित्रांनो, पाहू शकता. सहा दात वगैरे आहे. हिची काय चांगली किंमत?
तिचे एकतीस. ही बी सहा दात आहे.
एक लाख सहा दाता नाही मित्रांनो, ही पण चार चार लिटर दूध चालू आहे हिचं.
चार चार लिटर चालू आहे. कच्चं
हे वगैरे आहे ना, हिचं वगैरे मित्रांनो, पाहू शकता.
कच्चा हा वगार आहे त्याला.
हिची काय किंमत सांगली?
ही सहा दात, तिचे एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार सांगली आहे, सहा दातामध्ये आहे. तिचा तुम्हाला मी कासोटा दाखवतो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. या म्हशीचा पाहू शकता मित्रांनो, कासोटा कसा आहे. काकापाशी चार म्हशी आहेत मित्रांनो, आठ म्हशी होत्या, चार म्हशी विकलेल्या आहेत.
हा नंबर एक.
तर पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण म्हशी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काका, किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना, होईल ना. थोडा फरक आहे, कान नाकचा फरक राहील.
हा, तर थोडी किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. तर कोणा शेतकरी मित्रांनो पाहिजे असेल तुम्ही काकाचा नंबर कॉल करा. खूप क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो.
नंबर घ्या,
गुजरातून माल आलेला आहे ना काका हे?
शहाऐंशी झिरो पाच नव्वद चाळीस नव्वद.
हा, शहाऐंशी झिरो पाच नव्वद चाळीस नव्वद मित्रांनो, परभणीची प्रॉपर परभणीचे आहेत मित्रांनो.
बबन तानाजीराव जंगाले, परभणी, प्रॉपर परभणी.
तर कोणा पाहिजे असेल तुम्ही काकाचा नंबर कॉल करा. खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. गुजरातून आले आहेत का माल?
गुजरातून सहा दात वगैरे.
सहा दात वगैरे आहेत मित्रांनो. तुमच्या आहेत का?
एकच आहे.
एकच आहेत का? ते तुमच्या आहेत का?
हा, आपल्या बाकड्या आहेत त्या.
बाकडे आहेत का?
त्या लागत आहेत.
तर पाहू शकता मित्रांनो, काकाचे जे आहेत ते संपूर्ण म्हशीची काय किंमत सांगली?
तिचे पंच्याण्णव हजार. तीन महिन्याची लागत आहे, चार चार लिटर दूध आहे.
हा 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 काय याची काय सांगली किंमत?
तर तिचे एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगलेली आहे.
ती चार महिन्यात लागली, तिच्या खाली हलगट आहे,
हलका आहे का? चार महिने लागलेली आहे मित्रांनो.
तिला चार चार लिटर दूध आहे.
हिची काय सांगली किंमत?
तिचे एक पंचेचाळीस, तिला चौदा लिटर दूध चालू आहे.
एक एका टायमाला का?
नाही, दोन टायमा सात सात लिटर.
दोन टायमाला चौदा लिटर दूध चालू आहे मित्रांनो. तिची काय सांगली किंमत?
तिचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार सांगलेली आहे. तर मित्रांनो, कोणाला या म्हशी आवडत असेल तर तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा. मित्रांनो, आपलं नाव सांगा, आकाश सूर्यवंशी युट्यूब, तर तुम्हाला किंमत एक एक दोन हजार रुपयांना कमी जास्त होईल.
ला लावणची भाकडी ताणी समजा म्हशी भेटतात.
संपूर्ण काकापाशी म्हशी भे भेटता मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ठीक काका, पाहू शकता.